लोक तुम्हाला सल्ले देतील, मित्र म्हणतील वेळ चालला जाईल, काळजी करू नको. पण खरं सांगायचं तर वेळ बरं करत नाही, तुम्ही बरे करता त्याला. ते तुम्हीच आहात जो पुन्हा पुन्हा त्या जखमेवर हात ठेवणं थांबवतं. ते तुम्हीच आहात जे तुटलेले तुकडे एक एक करून उचलतात. तुम्ही शिकता माफ कसं करायचं, सोडून कसं द्यायचं आणि पुन्हा नव्याने स्वतःला कसं उभरायचं. कोणतेही थेरपिस्ट, कोणताही मित्र, कोणताही जोडीदार आणि कोणताही अनोळखी माणूस तुमच्या मनात शिरून हे स्वच्छ करू शकत नाही. ही ताकद फक्त आणि फक्त तुमच्याकडे आहे. म्हणून हे नक्की लक्षात ठेवा, तुम्ही तुमचे स्वतःचे उपचारक आहात. तुमची शांतता ही तुमची जबाबदारी आहे. तुमचं बरं होणं फक्त तुमच्या परवानगीची वाट पाहत आहे. धन्यवाद.